भाजपा आमदार बबनराव लोणीकर यांनी एका कार्यक्रमादरम्यान आपले मनोगत व्यक्त करताना जगाचा पोशिंदा शेतकरी बांधव व त्यांच्या कुटुंबियाविषयी अगदी खालच्या दर्जाचे बोलून या देशातील शेतकरी बांधवांचा अवमान केला आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने बबनराव लोणीकर यांच्या वक्तव्याचे निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. आमदार बबनराव लोणीकर त्यांना तात्काळ निलंबित करावे अशी मागणी करण्यात आली आहे.
निषेध केला लोणीकर यांचा.
भाजपाचे आमदार बबनजी लोणीकर या मूर्ख आमदारांनी शेतकऱ्यांबद्दल अगदी खालच्या दर्जाचे बोलून संपूर्ण शेतकरी बांधवांची म्हणजे अवमान केलेला आहे संपूर्ण शेतकरी बांधवांचा. त्याच्या निषेधार्थ त्याला निलंबित करावं व त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी खामगाव विधानसभा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही सर्व काँग्रेसजन या ठिकाणी आलेलो आहोत.
कशा प्रकारे आंदोलन केलं?
आज या ठिकाणी आम्ही काळ्या फित्या लावलेल्या आहे. त्यानंतर त्याच्या प्रतिमेला, त्याच्या फोटोला त्या ठिकाणी चपला मारलेल्या आहेत आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे.